अनुदानाचे थेट हस्तांतरण (डीबीटी) द्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. मेंढ्यांच्या चराईकरता राज्यातील मेंढपाळांना अर्थसहाय्य उपलब्ध झाल्यामुळे मेंढपाळांना शाश्वत उत्पादनाचा स्रोत निर्माण झाला आहे आणि त्यांच्या आर्थिक प्रगतीस हातभार लागला असल्याची भावना पशुसंवर्धन मंत्री यांनी व्यक्त केलेली आहे. तर भटक्या जमाती भज क प्रवर्गातील धनगर व तत्सम समाजातील 3054 मेंढपाळांना सन 2024 आणि 25 या वर्षासाठी चराई अनुदानापोटी 7.33 कोटी अनुदानाचे थेट हस्तांतरण डीबीटीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा झाले असल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.